आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
महाराष्ट्र विधान परिषदेच्या विद्यमान उपसभापती खंडोबा चरणी लीन. राज्याचे कुलदैवत असलेल्या तीर्थक्षेत्र जेजुरीच्या खंडोबा मंदिरात महाराष्ट्र विधान परिषदेच्या विद्यमान उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी पवित्र अशा श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसाचं औचित्य साधून कुलदैवत श्री खंडेराया चरणी बेल भंडारा वाहून हार, फुले व पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करून मनोभावे दर्शन घेतले आणि आचार्य अत्रे प्रतिष्ठान संचलित शरदचंद्र पवार महाविद्यालयाच्या वतीनं देण्यात येणारा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार नीलम गोऱ्हे यांना होळकर वंशज भूषणसिंह होळकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याप्रसंगी जेजुरी माजी नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई तसेच महाविद्यालय संस्थापक विजय कोलते, डॉक्टर ममता शिवतरे, मार्तंड देवसंस्थान ट्रस्टी अध्यक्ष मंगेश घोणे, विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडकर, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, प्राध्यापक नंदकुमार सागर, भाजपा जेजुरी शहर अध्यक्ष सचिन पेशवे, शिवसेना अध्यक्ष विठ्ठल सोनवणे, प्रभारी अलका शिंदे, मंगल पवार, प्राचार्य धनंजय नागणे, प्राध्यापक अरुण कोळेकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री मार्तंड देवस्थान न्यासाच्या वतीनं श्री खंडेरायाची प्रतिमा देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
काम ज्या पद्धतीने करायला सांगितलंय त्या पद्धतीने ते काम झालंय का, त्या कामाला जितके पैसे अलॉटेड होते तेवढ्याच ते काम झालंय का, हे व्हेरिफिकेशनची व्यवस्था सुद्धा त्यावेळेला देवींनी केलेली आहे. त्याची पत्र आज आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यामुळं ज्या वेळेला आपण देवींच्याकडे बघतो तर माझं नेहमी हेच सांगणं असतं की त्यांना फक्त एक
4 वर्ष सातत्याने काम करत होतो. दर आठवड्यात फक्त बैठक घ्यायची नाही, तर त्या मुलींच्या शिक्षणासाठी म्हणून प्रगती पुस्तकं तिचं बघायचं, पुस्तकं, वह्या, छत्री, स्वेटर, चपला, अजून काय त्यांना वस्तू लागतात त्या पुरवायच्या त्याच्या. आणि 4 वर्षामध्ये मुलींची प्रगती नीट होती की नाही ही तपासून बघायची, मुलांची पण प्रगती, कारण मुलगी शिकत होते त्याच्यामध्ये. आणि त्यांना तर एकच होतं त्यांच्यासमोर.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.